आपल्या समाजातील डोलारे राहणार मुंबई यांची तालुका जिल्हा धाराशिव टाकविकी येथे स्वतःच्या मालकीची अकरा गुंठे जागा ही गुंडगिरी व दंडलशाहीने बळकावण्याचा प्रयत्न गेल्या दोन वर्षांपासून गावातील गुंडवृत्तीच्या लोकांनी बळकावण्याचा प्रयत्न करत होते. आज त्या जागेत अकरा गुंठेपैकी एक गुंठा नियोजन बुद्ध विहारासाठी दान घेऊन बाकीची जागा त्यांच्या ताब्यात देण्यात आली. समाजातील सर्व मित्रपरिवाराच्या सहकार्याने न्याय मिळाला.
खरंच मला महिलांचा अभिमान वाटतोय की आज बुद्ध विहारासाठी बीबी संपत डोलारे यांनी आपली मालकी हक्काची एक गुंठा जमीन समाजासाठी दिलेली आहे. मी त्यांच्या महिला, आमच्या युवा भीम महिला संघटनेच्या वतीनं त्यांचं खूप खूप स्वागत करते आणि त्यांना शुभेच्छा देते की पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा. असा महिलांनी पाऊल उचललं तर कुठंच महिला कमी पडणार नाहीत. समाजासाठी, आपल्या समाजाला काहीतरी दानपत्र दिलेलं त्यांनी एक गुंठा जमीन, तर ते बीबी संपत डोलारे यांचं मनापासून धन्यवाद करते युवा भीम सेनेच्या वतीनं आणि सर्व आमच्या बंधू बहिणीच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा.
सर्व महापुरुषाच्या विचाराला अभिवादन. आज या ठिकाणी टाकवी लातूर रोड या हा तोरंबा पाटी या ठिकाणी बेबी संपत डोलारे यांच्या असलेली मालकीची जमीन या ठिकाणी नियोजित बुद्ध विहारसाठी त्यांनी दानपत्र दिलेलं आहे. प्रथमतः त्यांचं सर्वजण मनापासून आभार मानून त्यांचं टाळ्याचं स्वागत केलं पाहिजे. आणि या ठिकाणी युवा भीमसेना सामाजिक संघटना व भीम अण्णा सामाजिक संघटनेच्या प्रयत्नातून या ठिकाणी हे नियोजित बुद्ध विहारची सुरुवात आज माननीय सरपंच साहेब यांच्या हातचे पूजा करण्यात आली. तर मला खरंच म्हणजे डोलारे यांचं अभिमान असं वाटतंय की त्यांनी असलेले हल मा मालकीची जागा हे की समाजसेवेसाठी किंवा या ठिकाणी कुठलेही उपक्रम राबवण्यासाठी बुद्धविहारसाठी दिलेलं आहे, तरी तुमचं मनापासून आभार मानतो.
तरी जय लोजी, जय भीम, जय शिवराय. आज टाकविकी येथील रहिवासी बेबी संपत डोलारे यांनी यांच्या मालकी हक्काची एक गुंठा जमीन नियोजित बुद्धविहारासाठी दिली, त्याबद्दल त्यांचं समस्त समाज बांधव आणि युवा भीमसेना तसेच भीमांना सामाजिक संघटना यांच्यातर्फे त्यांचे मनापासून आभार करतो. आणि या बुद्धविहारास नियोजित बुद्धविहारासाठी जे सखोल प्रयत्न केलेत महेश अण्णा डोलारे आणि सुरेश अप्पा बिसे यांचे देखील मी संघटनेच्या व समाज बांधवाच्या वतीनं आभार मानतो.